मंडळी, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि उद्या अतिशय दुर्मिळ योग आहे. हा योग म्हणजे गुरुपुष्पामृत योग आहे आणि तो गुरुवारी आल्यामुळे तसा गुरुपुष्पामृत योग हा गुरुवारीच येतो, पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आल्यामुळे तो अतिशय शुभ आहे. नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतो. त्यासोबत श्री स्वामी समर्थांचे सुद्धा आपण व्रत करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत म्हणून ओळखले जाते आणि या गुरुवारी महालक्ष्मीचे पूजन केले जाते. तसेच शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. पण उद्या गुरुपुष्पामृत योग असल्यामुळे आपल्याला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महालक्ष्मीला महालक्ष्मीच्या प्रिय वस्तू अर्पण करायच्या आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे आजच्या व्हिडिओमध्ये याविषयी माहिती जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण प्रत्येक जण कोणता ना कोणता उपाय करत असतो आणि वर्षभर हे उपाय आपण करत असतो. दिवाळीला, दसऱ्याला गुरुपुष्पामृत योग असू द्या, रवी पुष्पामृत योग असू द्या किंवा आणखी कोणतेही योग असू द्या, प्रत्येक योगावर आपण महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिचं पूजन करतो, तसेच काही उपाय करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही उपायसुद्धा जाणून घेणार आहे आणि गुरुपुष्पामृत योगाविषयी माहिती, तसेच महालक्ष्मीला अशा कोणत्या वस्तू आहे ज्या आपल्याला उद्या अर्पण करायच्या आहे तर याविषयीची सुद्धा माहिती जाणून घेणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि या तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्पामृत योग आल्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय शुभ गुरुवार समजला जातो. तर त्यामुळे या गुरुवारी महालक्ष्मीला अवश्य महालक्ष्मीच्या ज्या प्रिय वस्तू आहेत त्या अर्पण कराव्या. प्रिय वस्तूपैकी सर्वात पहिली वस्तू म्हणजे महालक्ष्मीला कमलगट्टे अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे महालक्ष्मीला उद्याच्या पूजनामध्ये कमलगट्टे अवश्य अर्पण करावे. तसेच महालक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे कवड्यासुद्धा महालक्ष्मीला अर्पण कराव्यात. त्यानंतर महालक्ष्मीला प्रिय असणारं पारिजातकाचं फूल. महालक्ष्मीला पारिजातक हे जे वृक्ष आहे, झाड आहे, अतिशय प्रिय आहे. असं म्हणतात की द्वापार युगामध्ये श्रीकृष्णाने इंद्रदेवाकडून या झाडाला भूतलावर आणले होते आणि त्यामुळे या फुलाचा सुगंध हा फक्त रात्रीच्या वेळी दरवळतो, सकाळी सुद्धा दरवळतो, पण ही जी फुले आहेत ती रात्रीच्या वेळी उमलतात आणि सकाळी ती फुले दहाच्या नंतर पूर्णपणे सुकून जातात. पण या फुलांमध्ये, या झाडामध्ये महालक्ष्मीचा वास आहे असं म्हटले जाते आणि म्हणून ही जी फुले आहेत ही फुले महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ही फुले उद्या म्हणजे गुरुवारी महालक्ष्मीला अवश्य अर्पण करावी. तसेच फक्त दहा रुपयाची वस्तू सुद्धा तुम्ही महालक्ष्मीला अर्पण करू शकता आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी भरभराट राहील. ती वस्तू कोणती आहे तर त्याच्यासाठी मी लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, कशी अर्पण करावी हे सुद्धा सांगितलेलं आहे. ती वस्तू आहे धने. कशी अर्पण करावी, केव्हा खरेदी करावं, तर याच्यासाठी तुम्हाला तो लॉंग व्हिडिओ बघावा लागेल. नक्की जाऊन बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण विस्तृत माहिती सांगितलेली आहे.
तर धणे सुद्धा महालक्ष्मीला तुम्ही उद्या अर्पण करू शकता. तुमच्या घरामध्ये भरभराट राहील, तुमच्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. गुरुपुष्पामृत योगावर आपण नवीन वस्तूंची खरेदी करतो. दागदागिने, सोनं चांदी किंवा वाहन किंवा घर यापैकी कोणतीही नवीन वस्तू आपण खरेदी करतो, पण तुम्ही या वस्तूंपैकी एक वस्तू अवश्य खरेदी करावी, ते म्हणजे धने. गुरुपुष्पामृत योगावर अवश्य धने खरेदी करावे आणि ते महालक्ष्मीला अर्पण करावे. धने महालक्ष्मीला का बरं प्रिय आहे? धने म्हणजे धन, धनापेक्षाही मौल्यवान धन्याला मानलं गेलेलं आहे. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी राजाच्या किंवा धन्वंतरी देवाच्या नावाने धन्यांचं पूजन केलं जाते. त्यामुळे धने गुरुपुष्पामृत योगावर आणि गुरुवारी महालक्ष्मीला अवश्य अर्पण करावे. त्यानंतर अपरिजाताचं फूल. अपरिजात तुम्ही जर बघितला नसेल तर त्याला शंखपुष्पी सुद्धा म्हणतात. तर शंखपुष्पीचं फूल हे सुद्धा महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे महालक्ष्मीला शंखपुष्पीचं फूल सुद्धा अर्पण करावं. या वेलीला किंवा या फुलाला धनखिसने की चाबी म्हटलं जाते, म्हणजेच धनाची चाबी. ही वेल जर तुम्ही या वेलीची मूळ जर तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तर यामुळे तुम्हाला खूप सारी धनाची प्राप्ती होते. खूप सारी धनाची प्राप्ती म्हटल्यापेक्षा तुमचे जे धन येणारे मार्ग आहे, पैसे येणारे मार्ग आहे, ते मार्ग मोकळे होतात आणि तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीमध्ये अडथळा निर्माण होत नाही. त्यामुळे या वेलीची मूळ आपल्या तिजोरीमध्ये अवश्य ठेवावी, नाहीतर मग हे फूल आपल्या तिजोरीमध्ये अवश्य ठेवावं. आणि महालक्ष्मीला प्रिय असल्यामुळे तुम्ही जर तुमच्या घरी ही वेल लावली आणि या वेलीचं जर तुम्ही पूजन केलं तर तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचा सदा सर्वदा वास राहील. म्हणून जर तुम्ही ही वेल लावली नसेल तर अवश्य लावावी. ही वेल पांढऱ्या रंगाच्या फुलांची किंवा मग जांभळ्या निळ्या रंगाच्या फुलांची असते, तर दोन्ही फुलांची लावली तर अतिशय उत्तम. तुमच्या घरामध्ये नेहमी कुबेर आणि लक्ष्मीचा वास राहतो असं म्हटलं जाते. म्हणून ही वेल आपल्या घरामध्ये अवश्य लावा आणि रोज हिचं पूजन करा. त्यानंतर जी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे ती वस्तू आहे तुळस किंवा तुळशीचे मंजिरे. तुळस ही प्रत्येकाच्या घरी असते आणि तुळशीमध्ये आपल्याला माहीत आहे लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे या गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीला तुळस आणि तुळशीचे मंजिरे अवश्य अर्पण करावे. तसेच संध्याकाळच्या वेळी विष्णू सहस्त्रनामाचा जाप करून भगवान विष्णूला तुळस अर्पण करावी, ज्यामुळे तुमच्या संपूर्ण ज्याही मनोकामना असेल नवीन वर्षामध्ये त्या निश्चितच पूर्ण होतील. तर या जेवढ्या वस्तू आहेत त्या महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामध्ये कमळाचं फूल हे अतिशय प्रिय असलेलं महालक्ष्मीला सर्वात प्रिय कमळाचं फूल आहे. तर तुम्हाला शक्य होत असेल तर महालक्ष्मीला कमळाचं फूल अवश्य अर्पण करावं. आता काही उपाय काय करायचे आहे, कारण गुरुपुष्पामृत योग आहे, गुरुवारी आहे, महालक्ष्मीचं पूजन आहे, तर काही धनप्राप्तीसाठी उपाय आणि मंत्र बोलले तर आपल्याला त्याचा नक्की चांगला फायदा होतो. तर त्यामुळे तुम्ही गुरुपुष्पामृत योगावर काही मंत्रांचा जाप करा. पहिला मंत्र आहे जो आपल्याला आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पूजा मांडतो त्या पूजनामध्ये आपल्याला धने ठेवायचे आहे गुरुपुष्पामृत योगावर. मागच्या व्हिडिओमध्ये ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. मात्र हे धने ठेवताना आपल्याला अकरा वेळा ओम धनाय नमः, ओम धनाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे अकरा वेळा. त्यानंतरचा मंत्र आहे ओम लक्ष्मीये नमः या मंत्राचा जाप करायचा आहे एकवीस वेळा आणि त्यानंतर तिसऱ्या मंत्राचा जाप आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ करायचा आहे. कमलगट्ट्याच्या माळेवर हा मंत्र जाप करायचा आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा धनप्राप्तीसाठी जोही आपण मंत्र उच्चारत असू किंवा मंत्र जाप करत असू तो कमलगट्ट्याच्या माळेवरच केला जातो. म्हणून हा जो मंत्र आहे हे जेवढेही महालक्ष्मीचे मंत्र आहे ते कमलगट्ट्याच्या माळेवरच जाप करावे. तर तिसरा मंत्र असा आहे ओम श्रीं ह्रीं दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः. तर हा जो मंत्र आहे हा तुम्ही कमलगट्ट्याच्या माळेवर अवश्य जाप करा. जे तीन मंत्र आहे अतिशय पॉवरफुल मंत्र आहे. या मंत्राचा जाप केल्यामुळे आणि सतत जर रोज तुम्ही जाप करत राहिले तर तुम्हाला असं जाणवायला लागेल की आपल्या कामामध्ये येणारे जे अडथळे आहे ते दूर होत आहे आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत आहे. तर या मंत्रांचा अवश्य रोज जाप करा किंवा गुरुवारी किंवा शुक्रवारी केला तरी चालेल, पण नक्की एका तरी मंत्राचा आपल्या घरी तुम्ही महालक्ष्मीच्या अवश्य जाप करावा. गुरुपुष्पामृत योग हा वर्षातून तीन ते चार वेळा येतो. मात्र तो कोणत्या दिवशी आलेला आहे, कोणत्या तारखेवर आलेला आहे आणि कोणत्या नक्षत्रावर आलेला आहे यावरून त्या योगाची शुभता आणखी वाढते आणि तो शुभ योग आपल्याला म्हणजे मनुष्य जीवनाला अतिशय लाभदायी असतो. तर त्यामुळे काही उपाय या गुरुपुष्पामृत योगावर केले जातात. तर आपल्या मुलंबाळांसाठी या योगावर काही उपाय अवश्य करावे, जेणेकरून त्यांची बुद्धी जी आहे ती तल्लख होईल. म्हणून बुद्धीची देवता ही सरस्वती आणि श्री गणपती आहे, तर गणपतीचं पूजन अवश्य करा. तसेच मा सरस्वतीचं पूजन करा आणि आपल्या मुलाबाळांना मा सरस्वतीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी अवश्य गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी आपल्या मुलांना ओवाळून स्वर्णप्राशन आपल्या मुलांना अवश्य द्यावं. स्वर्णप्राशन जर कुणाला माहीत नसेल तर कमेंट्स करून मला नक्की सांगा. जर तुम्हाला स्वर्णप्राशन काय असते याविषयी नक्की माहिती देईल आणि ते मुलांना गुरुपुष्पामृत योगावर का दिलं जाते याविषयी सुद्धा माहिती सांगेल. तर आपल्या मुलांना अवश्य गुरुपुष्पामृत योगावर स्वर्णप्राशनाचं चाटण द्यावं, जेणेकरून आपल्या मुलांची बुद्धी, मुलांमधील जी चंचलता आहे, तुमचं मूल जर ऐकत नसेल किंवा मन अभ्यासामध्ये लागत नसेल, तुम्हाला वाटत असेल बाकी मुलांपेक्षा आपलं मूल थोडं मागे आहे, तर गुरुपुष्पामृत योगावर त्यांना स्वर्णप्राशन अवश्य द्यावं. त्यामुळे मुलांची बुद्धी तल्लख राहते, मुलं खूप चंचल होतात, तसेच प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये रस घेतात आणि अभ्यासामध्ये सुद्धा रस घेतात. तर गुरुपुष्पामृत योगावर हे स्वर्णप्राशन देणे अतिशय महत्त्वाचं असते आणि बारा वर्षापर्यंत हे स्वर्णप्राशन मुलांना देता येते. तर अशा प्रकारे हा गुरुपुष्पामृत योग अतिशय महत्त्वाचा योग असतो, म्हणून या योगावर काही विशेष कार्य केले जातात. तर अवश्य तुम्ही आपल्या मुलांना गुरुपुष्पामृत योगावर स्वर्णप्राशन द्यावं. तसेच महालक्ष्मीला तिच्या ज्या प्रिय वस्तू आहे त्या अर्पण करावे, जेणेकरून महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहील आणि आपल्या कुटुंबावर राहील. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ इतर लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा.